बदलापूरच्या कात्रप परिसरातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण आणि तलावाचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. कात्रपच्या शुभसृष्टी सोसायटी ते पनवेल हायवे रस्त्याचं रुंदीकरण करून काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. यासाठी माजी नगरसेविका वैशाली गीते आणि प्रदीप गीते यांनी पाठपुरावा केला होता. तर कात्रप परिसरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याचं आणि मोहन हायलँड परिसरातील रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. त्यासोबतच तलावाचे देखील सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या विकास कामांसाठी माजी नगरसेविका प्रमिला पाटील यांनी पाठपुरावा केला होता. याचीच दखल घेत आमदार किसन कथोरे यांनी कात्रप परिसरातील सर्व कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. लवकरच ही सर्व कामे पूर्ण होणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली.
शुभसृष्टी या रस्त्याची बऱ्याच वर्षापासून मागणी होती. नगरपालिकेला निधी उपलब्ध होत नव्हता आणि म्हणून त्यासाठी त्याला आपण राज्याकडून निधी घेऊन 3 कोटी रुपयाचा निधी आज त्या ठिकाणी दिला आहे आणि तो हायवेला जोडणारा रस्ता त्या शुभसृष्टीपर्यंत पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा होईल. शेकडो नागरिक त्या भागातले आज तिथं उपस्थित होते आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या भावना होत्या की आम्हाला या रस्त्याची गरज होती आणि ती आता पूर्ण झाली. कात्रपमधला खरं म्हणजे गुरुकुल स्कूलकडे जाणारा रस्ता जो आहे मोहन हायलँड, त्या ठिकाणी सुद्धा 3 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केलेला आहे. तो सुद्धा MMRDAच्या माध्यमातून दिलेला आहे आणि त्या लोकांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणातली सोसायटी येते. 550 फ्लॅट त्या एका सोसायटीमध्ये आहेत आणि नागरिक मोठ्या संख्येने राहायला आलेले आहेत. त्यामुळे त्यांचं पण म्हणणं होतं की पावसाळ्यात आम्हाला खूप त्रास होतो, रस्ता चांगला व्हावा आणि त्यासाठी त्याचंही काम आता सुरू होतं आहे. रस्त्यांच्या बाबतीमध्ये बदलापूर एक पूर्ण वेगळ्या पद्धतीने तयार होतं आहे आणि त्याला सर्वच आपण भूमिपूजन करण्याचा प्रयत्न करतो आहे. कात्रपच्या तलावाला 4 कोटी 53 लाख रुपयाचा निधी आपण मंजूर केला त्याला आणि खरं म्हणजे त्या तलावाचं सुशोभीकरण जर झालं तर त्या भागातल्या नागरिकांना एक फिरण्यासाठी विरंगुळा केंद्र अशा वेगवेगळ्या सुविधा त्या ठिकाणी आपण देऊ शकू आणि त्याचा फायदा आमच्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा त्याचा चांगला उपयोग होईल. म्हणून तलावाचं सुशोभीकरणासाठी दिलेला निधी हा चांगल्या प्रतीचा तिथं काम होईल अशा प्रकारचा मला आज विश्वास. कात्रपमधला आंबेडकर चौकाकडे जाणारा रस्ता, कात्रप परिसरामध्ये जवळजवळ सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झालेत, त्यापैकी काही राहिले होते, त्याला आता आपण MMRDAच्या माध्यमातून तिथंसुद्धा 2.5 कोटी रुपये दिलेले आहेत आणि आंबेडकर चौकापर्यंतचा रस्ता तो पार डायरेक्ट अगदी पुढं राऊत चौकापर्यंत संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीट झालेला असेल. डांबर मुक्त बदलापूर हाच त्याच्यामधला महत्त्वाचा संकल्प.